मुळाक्षरांची ओळख. क कमळ, ख खारुताई, ग गरुड, घ घर, च चमचा, छ छत्री, ज जहाज, झ झोपडी, ट टरबूज, ठ ठसा, ड डमरू, ढ ढग, न बानेचा, त तबला, थ थवा, द दरवाजा, ध धबधबा, न नळ, प पेरू, फ फणस, ब बदक, भ भोवरा, म मका, य यज्ञ, र रथ, ल लसूण, व वाघ, श शहामृग, ष षटकोन, स ससा, ह हत्ती, ळ खिळा, क्ष क्षत्रिय, ज्ञ ज्ञानेश्वर.